हातांची हालचाल, बोटांची हालचाल, डोळ्यांची हालचाल, हे सगळं काही शिकलं ना तरी सोपं आहे. भाषण देणं म्हणजे सोपं आहे. भाषण, ओ भाषण म्हटलं, अरे आता मी नाही ऐकू शकत. भाषण हे साधारण व्यक्ती नाही देऊ शकत. भाषण मी तर देऊच नाही शकत. दोन शब्द मी दहा लोकांसमोर तर बोलूच नाही शकत, तर स्टेजवर मी जाऊन काय बोलू शकणार? फू, माझी हिंमतच नाही होत रे बाबा. है ना? अशा प्रकारचे तुमचे खूप सारे मनामध्ये प्रश्न येतात की भाषण देणे हे साधारण व्यक्तीचं नाही आहे. जे भाषण देतात ना त्यांना सवय आहे, ते खूप शिकलेले आहे. <clears throat> जर मी भाषण देईल ना तर <clears throat> काय होईल मग? पूर्ण पाठ करून जाते ए टू झेड. नंतरच तिथे बडबड बडबड केल्यासारखं मी भाषण देते आणि शांत होते. कधी तर काय होते, जे भाषण पाठ करून जाते ना, अरे पण ते स्टेजवर गेल्यानंतर सुचतच नाही. काय बोलायचं, कसं बोलायचं काहीच नाही माहिती, शब्दच नाही सुचत. आणि जर सुचले ना तर अडखळत अडखळत सुचतो. मग माझं तिथे सगळं.